नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. छान थंडी पडते, थंडीचं वातावरण असलं ना की आपल्याला काहीतरी असं गरमागरम प्यायचं असतं. आज आपण असा एक पदार्थ बनवणार आहे जो पौष्टिकसुद्धा आहे आणि अगदी घशाला, नाकाला, डोक्याला, पोटाला सगळ्याला आराम देईल. तर छान असं आपण इथे काळ्या उडदाच्या डाळीचं सूप इथे बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन सुरुवात करू रेसिपीला. इथे अर्धी वाटी मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला डाळीला पूर्ण साल पाहिजे, म्हणजे सालीची आपल्याला डाळ इथे घ्यायची आहे. आता आपण सूप बनवतोय त्यामुळे मी इथे डाळ थोडीशी घेतलेली आहे. साधारणतः 4 ते 5 लोकांच्या पुरेल एवढं आपण सूप बनवणार आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. शिजवतानाच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अगदी मऊसूत शिजेपर्यंत आपल्याला डाळ इथे शिजवून घ्यायची आहे. म्हणजे साधारणतः 15 मिनटं इतके आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. फक्त आपल्याला 2 नाही तर 3च हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला अशा बारीक चिरवून घ्यायच्या म्हणजे पटकन वाटले जाते. कोथिंबीर घालायची आहे, त्यामध्ये थोडंसं आलं घालायचं आहे. लसूण मात्र आपल्याला यामध्ये भरपूर घालायचं आहे, लसणाने काहीच होणार नाही. आलं आपल्याला प्रमाणात घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, जिरी घालायची आहे, धने घालायचे आहे आणि बारीक असं आपल्याला हे वाटण इथे वाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरनं कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे, आपल्याला तुपाची फोडणी द्यायची आहे, जिरी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि हळद आणि थोडासा अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण मिरचीचं जे प्रमाण आहे ते कमी घातलेलं आहे कारण आपण सूप बनवतोय. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पहिलं पाण्याला आपल्याला इथे चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तोपर्यंत आपल्या इथे डाळसुद्धा शिजलेली आहे. आता डाळ शिजली तर काय करायचं आहे, आपल्याला सूप बनवते, त्यामुळे आपल्याला सगळी डाळ अशी निथळून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि मिक्सरला बारीक अशी फिरवून घ्यायची, म्हणजे ग्रेव्ही आपल्याला इथे करून घ्यायची. याची पाणी थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक असं ग्रेव्हीसारखं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची. या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकताय. थोडीशी मोठी ठेवली तरी काहीच हरकत नाही आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि अंदाजानुसार पाणी घालायचे. जास्त पातळ करू नका, जास्त घट्ट करू नका, अगदी थोडंसं मीडियम साईजचं असं त्याला घट्टपणा ठेवा. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं आपल्याला याला चांगलं उकळून द्यायचं आहे. साधारणतः एक उकळी आली की 10 मिनटं आपल्याला हे सूप जे आहे ना ते उकळतं ठेवायचं आहे. तुमचा घसा दुखत असेल, तुम्हाला सर्दी झाली असेल, डोकं दुखत असेल, थकवा जाणत असेल तर भरपूर अशी एनर्जी यामधून भेटते. अगदी तुम्हाला गार वाजत असेल ना थंडी, जर तुम्ही हे पिलात ना एक बाऊलभर तर तुमची थंडीसुद्धा अशी गायब होऊन जाईल. इतकं छान लागतं, हेल्दी आहे, पौष्टिक आहे. लहान मुलांना आवर्जून द्या. तर तुम्हाला हे कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा.